साठवणे कुटुंबियांनी केलेला आरोप बिनबुडाचा आणि तथ्यहीन. लाखांदूर तालुक्यातील नांदेड येथील हॉटेल व जमिनीचे प्रकरण. नांदेडचे सरपंच अरुण बावनकर यांनी दिले स्पष्टीकरण. भंडारा. भंडारा येथील लाखांदूर तालुक्यातील ग्राम नांदेड येथे सरपंचांकडून एका हॉटेल चालकाच्या जमिनीवर व हॉटेलवर अवैध ताबा करीत असल्याचा आरोप योगेश साठवणे ह्या नामक हॉटेल चालकाकडून करण्यात आला होता. सरपंचांवर नांदेड येथील हॉटेल चालक योगेश साठवणे यांच्याकडून जमिनीवर बेकायदेशीरपणे ताबा करून कुठलेही पुरावे व कागदपत्रे नसताना जमीन हडप करण्याचा आरोप करण्यात आला होता. या संदर्भातली बातमी अतुल्य महाराष्ट्र वृत्तवाहिनीने प्रकाशित केली होती. मात्र आता या बातमीच्या अनुषंगाने या प्रकरणासंदर्भात सरपंच यांची प्रतिक्रिया आलेली आहे. बातमीच्या अनुषंगाने आता स्वतः सरपंच यांनी पुढे येऊन अतुल्य महाराष्ट्र वाहिनीला स्पष्टीकरण दिले आहे. या प्रकरणातील नेमकी सत्यता काय आहे, सरपंचांची नेमकी बाजू काय आहे ते बघूयात.
माझे नाव अरुण गोपीचंद बावनकर. मी नांदेड येथील सरपंच पदावर कार्यरत आहे. 6 तारखेला जो माझ्यावर आरोप लावलेला होता, गुरुदेव बुधराम साठवणे व योगेश बुधराम साठवणे यांनी न्यूजच्या माध्यमातून मला जो बदनाम करण्याचा प्रयत्न केला, हा निश्चित बिनबुडाचा आहे. त्या जागेचे कोणत्याही प्रकारचे त्याचे डॉक्युमेंट लिगली नाही आहे. त्या जागेचे रिसिप्ट डॉक्युमेंट्स लिगली माझ्या नावाने आहे. त्या जागेचा मालकी हक्क मी आहे. जे गुरुदेव बुधराम साठवणे व योगेश बुधराम साठवणे यांनी जे माझ्यावर आरोप लावलेले आहे ते बिनबुडाचे आहे. कारण त्या जागेवर मला लिगली बांधकाम करायचं असल्यामुळे मी योगेश बुधराम साठवणे व गुरुदेव बुधराम साठवणे यांच्याकडे तोंडी सूचना दिल्या होत्या, पण त्याने माझ्या तोंडी सूचनेला इग्नोर केला. त्यामुळे मी ग्रामपंचायत तंटामुक्त गाव समितीला अर्ज केलेला होता. त्या गाव तंटामुक्त गाव समितीने गुरुदेव बुधराम साठवणे व योगेश बुधराम साठवणे यांच्या घरी जाऊन विचारणा केली की ही जागा अरुण बावनकर यांची आहे, तर तू आपला सामान उचलून घे. तर गुरुदेव साठवणे व योगेश साठवणे यांनी ती जागा माझी नाही व त्या जागेवर असलेला सामान माझा नाही, तुम्ही ज्याच्याकडून ते जागा घेतला तो सामान त्यांचाच असेल, असे त्याने परस्पर उत्तर दिले. त्या जागेचे सर्व डॉक्युमेंट्स हे लिगली माझ्या नावानं आहे. त्या जागेचा सातबारा, रजिस्ट्री हे माझ्या नावानं आहे. त्यामुळे निश्चित त्या जागेचा मालक मी आहे.
तर जी सरपंच आहे यांच्या जे जवळची जागा आहे त्या जागेवर हॉटेल कुणाचा होता आतापर्यंत?
गुरुदेवजी साठवणे.
तर गुरुदेवी साठवणे यांनी सरपंचावर असा आरोप केला होता की ती जागा सरपंच हे हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ती नेमकी जागा कुणाची आहे?
अरुणजी बावनकर.
अरुणजी बावनकर यांची आहे. तर ती जागा तुम्ही केव्हा आणि किती जागा विक्री केली होती त्यांना?
ती जागा 3.5 डिसमिल विकलेली आहे. ते जागेची रजिस्ट्री मारलेली आहे. ते येणे करून ते विक्रीपत्र केलेली आहे. जो काही चुकीचा आरोप आहे तो सरपंचावर त्यांना लावलेला आहे, पण आम्ही ते रजिस्ट्री करून दिली आहे, विक्री केली आहे.
तर तुम्ही त्या जागेचे कोण आहात?
आम्ही त्या जागेचे मूळ मालक आहोत.
मूळ मालक आहात. तर आता रिसर्चची जी जागा आहे, ज्या जागेवरून सरपंच यांनी जो पानटपरी होती किंवा हॉटेल होता तो साईडला काढून ठेवलेला आहे, तर त्या जागेवर अधिकृत अधिकार कोणाचा असायला पाहिजे?
त्या जागेवर अधिकार अरुणजी बावनकर यांचाच राहावा आणि यायलाच आम्ही विक्री करून दिलेली आहे.
असं. तर आता जी जी जमीन आहे त्या जमिनीचे पूर्ण कागदपत्र सरपंच यांच्याकडे आहेत का?
हो, अरुणजी बावनकर यांच्याकडे सर्व कागदपत्र ओके आहेत, रजिस्ट्रीची कागदपत्र ओके आहेत, सर्व सर्व म्हणजे रजिस्ट्री मारून दिलेली आहे, तर त्याच्याकडे पूर्ण जागेची ते रजिस्ट्री आहे.
तर जे हॉटेल चालक यांनी जे आरोप लावले ते आरोप नेमके काय असले पाहिजेत मग?
ते आरोप जे लावलेले आहेत ते चुकीचे.